सोबत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहेत. पाटील साहेब, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, काय साकडं घातलं विठ्ठलाला?
आशीर्वाद मागितला, गोरगरिबांना आरक्षण मिळू द्यावं एवढाच आशीर्वाद आणि शक्ती मागितली, बस, बाकी काय.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो काही निकाल आला त्यामुळे असं म्हणतात की मनोज जरांगे आता संपले, असे एक चर्चा करतायत राजकीय नेते.
हे मराठी म्हणते त्याला सगळ्याला संपविते, मराठा कधीच संपत नसतो, कधीच. आणि मराठ्याशिवाय सत्ता येत नसती, माझा यायचं नाही. बेमानी जर मराठीशी केली ना, आरक्षण जर दिलं नाही, घराच्या बाहेर सुद्धा मराठी निघून देणार नाही, घराच्या बाहेर. आणि मराठ्याशिवाय येऊ शकत नाही. एका आमदाराला मन म्हणा, मराठ्याच्या मतान मी निवडून नाही आलो, एकालाच मन माना फक्त. मग तुला दाखवतो काचका कसा असतो. इथं सोपं नाही साहेब, आम्ही मैदानात नव्हतो, नाही तर सुपडा साफ करून टाकला असता सगळा.
सुपडा साफ करायचं तुम्ही विधानसभेला म्हटला होता, मात्र महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, कुठं तर नियोजन हुकलं का आपलं? काय झालं?
अरे नियोजन हो का, आमचं समीकरण जुळलं नाही. आमचं समीकरण जुळलं असतं तर सुपडा साफच केला असता. आता त्यांनी एकमेकाचं काय केलं त्याचं मला काय करायचं?
ह्याचा तोटा कुठं तर आता समाजाला होताना दिसतोय. काय आता मुंबईची भूमिका काय असणार आहे आपली?
अजिबात नाही, समाजात वाटत का संबंध? अगोदर काय सत्यच होतं का आम्ही? तरी बी दोन करोड पेक्षा जास्त मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं, हेच होते तेव्हा. पण आम्ही नाही ऐकलं ना, मराठीची बेमानी केली मुंडक्यावर पाय देत असतो. इथं अर्धा मराठा आहे राज्यात, इथं वळवळ चालत नाही, ते शांत आहे तर शांत आहे. जर बितरलं ना सरकार भेरकार कोणाच्या बापाला मोजित नसतो. मग नीट राहायचं, बेमानी करायची नाही, मराठ्यांचं आरक्षण द्यायचं, बाकीचे नाटकं करायचे नाही. मैदानात आम्ही नव्हतो ना, मी नाही माझा समाज बी नाही, त्यामुळे बोलता काय?
आता मुंबईच्या उपोषणाबद्दल काय नियोजन आहे? म्हणजे मुंबई जाम करायचं नियोजन आहे का?
अरे बाबा, उगा धचामा होईल. मुंबईत आमचं पक्क उपोषण ठरलेलं आहे आंतरवालीला, फायनल. घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक आमरण उपोषण करणार. पण बहुतेक अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकतं. याचं कारण असं की मराठ्यांचं म्हणणं आहे मुंबईत करायचं. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आम्ही तारीख ठरवणार आहेत, कोणत्या तारखेला करायचं, आंतरवालीत करायचं का मुंबईत करायचं, ती बैठक घेऊन ठरवलं जाणार. पण फायनल आंतरवाली.
पण तुम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर चारी बाजूला सगळे समाज बांधव येणार मुंबईमध्ये, मुंबई जाम होणार, म्हणजे ह्याला जबाबदार सरकार असेल भविष्यामध्ये.
त्याला आम्ही काय करू आता? मुंबई आमची नाही का? आम्ही जाऊ नाही का? सगळे जुने समुद्र बघत, आम्ही बघायचं नाही का? मुंबई बघायला सगळ्या देशातून येतं, आम्ही जायचं नाही का? आम्ही आमचा हक्क मागायला जायचं नाही का तिथं? आम्हाला काय महाराष्ट्रात नाही का मुंबई? माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरं मोठे करायचेत, आम्ही मुंबईत काय कुठेही जाऊ शकतो आणि होऊही शकतं, अशी शंभर टक्के शक्यता आहे की बहुतेक आमरण उपोषण हे मुंबईतच होणार, फक्त तिथं सामूहिक करता येणार नाही. पण बघूयात आता समाजाला ठरवून.
मुंबईवर तुम्ही जाणार म्हटलं होता, कालीचरण महाराजांना देखील टीका केली होती तुमच्यावरती.
तुम्हाला कोणीतरी तुम्हाला कोणीतरी अगोदर याच्या अगोदर तुम्ही असं म्हणलं होतं की मराठी म्हणजे आमचा काय संपलाय का काय? मी मी सहज मी सहज आलोय मी सहज आलोय सहज, तरी नऊ किलोमीटरवर लोकांच्या गाड्या होत्या, नऊ किलोमीटर लाईन सहज आलो मी, कोणाला सांगितलं नाही, काय नाही काय नाही.
हा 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 हे इलेक्शन संपल्यानंतर विधान. हा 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 हा
ही ट्रेलर बी नाहीये, नुसता ट्रेलर दाखिलं तरी तुम्हाला दोन दोन महिने सुधारणार नाही काय असतं ते.
हा हा
तुम्ही खेटून बघा म्हणा मराठ्याला, त्या नादात पडू नका आणि उगाच छेडू नका. सहज आलोय फक्त दर्शनाला, ते एवढं आहे. नियोजन करून जर आलो तर तुम्हाला पळायला सुद्धा रान कमी पडेल. चलो धन्यवाद.
धन्यवाद. शिंदे.